आपल्याला माहीत आहे टोरंट कंपनीचा विषय मी अगोदर पत्र दिलं ते सोडा विषय, पण मी त्यानंतर सभागृहात, मला वाटतं सभागृहात टोरंट कंपनीचा विषय घेणारा मी एकमेव खासदार असेल की ज्यांनी संसदेत हा विषय उचलला आणि तोही कशा प्रकारे भांडलो आपण सगळ्यांनी लाईव्ह बघितलं असेल. मग ते टोरंटचा छोट्याशा कामगारापासून असू दे तर ते न्यायालयापर्यंत कशा प्रकारे टोरंट प्रक्रिया राबवते आणि कशी पिळवणूक करते ही सगळी माहिती 2 मिनिटात मी अध्यक्ष महोदयांना दिली होती. त्यानंतर ऊर्जामंत्री आदरणीय मनोहरलाल खट्टर साहेब यांना मी 18 डिसेंबर 2024ला हा याविषयी पत्र दिलं. त्यानंतर पुन्हा एकदा 20 मार्च 2025 पुन्हा याविषयीचं मी पत्र दिलं, स्वतः भेट घेतली. बोलताना राज्यस्तरावर बोलून सकारात्मक निर्णय घेऊ अशा प्रकारचे बोलले, परंतु अजून काही निर्णय झालेला नाही. मी सतत त्या प्रश्नाचा पाठपुरावा करत आहे. मध्ये आपण पाहिलं असेल टोरंट कंपनीने एक डिपॉझिट म्हणून अमाऊंट मागितली, तर एवढी अमाऊंट सर्व ग्राहकांना भरावीच लागेल अशा प्रकारची सूचना किंवा आदेश जारी केले. परंतु मला जेव्हा माझ्या कानावर ही गोष्ट आली त्यावेळेस भिवंडी शहर ग्रामीणमधील सगळ्या वीज ग्राहकांना मी याविषयी आवाहन केलं की आपण कोणीही हे डिपॉझिट भरू नये, हे बेकायदेशीर आहे. आणि लोकांनी देखील त्या आव्हानाला प्रतिसाद दिला, कोणी भरलंही नाही. आणि यानंतर माझ्याकडं, माझ्या PAकडे किंवा माझ्या कार्यालयात अशी कोणीही तक्रार डिपॉझिट जबरदस्तीने वसूल केलं जातं अशी कुठलीही तक्रार माझ्या कार्यालयात उपलब्ध झाली नाही. मी माहितीही घेतली, एकंदरीत डिपॉझिटचा विषय बंद झालेला आहे. ती बाईट देताना मी स्पष्ट सांगितलं, डिपॉझिट तर नका भरू आणि मी तुम्हाला दिलेल्या वचनाचा मला पूर्ण आठवण आहे. मी दिलेले आश्वासने मी कधीही विसरत नाही आणि म्हणून त्याच वेळेस म्हटलं, आजही सांगतो, योग्य वेळेस टोरंटविषयी योग्य निर्णय होईल. आपल्याला कल्पना आहे की 2027पर्यंत त्यांची काहीतरी मुदत आहे आणि म्हणूनच त्यावेळेस जोही निर्णय घ्यायचा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या सोबतीने, आशीर्वादाने त्यावेळेस तो निर्णय होईल आणि आपल्या सगळ्यांना अपेक्षित असाच निर्णय होईल. अनेक लोक जरी बोलली की हा विषय टोरंटचा कधी मिटेल, या सगळ्यांना कल्पना आहे. काहींनी 5 वर्षात, काहींनी 10 वर्षात टोरंटचा टही काढला नाही, विषयही काढला नाही. कमीत कमी मी संसदेच्या सभागृहात बोललो आणि तेही दखलपात्र व्हावं म्हणून न्यायाधीशांपर्यंत कशी प्रक्रिया चालतो याही विषयी स्पष्ट बोललो. त्याच्यानंतर बऱ्याच लोकांच्या तक्रारी मी थांबवल्या देखील आहेत. परंतु आजच्या दिवशी मी एवढंच सांगेन की ह्याच्यासाठी 2027 हे वर्ष खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळेस काय निर्णय घ्यायचा, काय नाही घ्यायचा हे आपल्या सगळ्यांना विचारून, आपल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन योग्य तो निर्णय घे.